आता काल परवा ते मंत्र्यांचा शपथविधी झाला महाराज. हा सत्य परिस्थिती सांगतो मामा तुम्हाला, आपले तरुण पोरांसाठी. ज्या मंत्र्याचा आमदाराचा तुम्ही प्रचार केला, आता फक्त एखाद्या मंत्र्याला फोन लावा बरं आणि उचलिल्या या बरं माझ्याकडे तुम्ही. हा मराठा समाज असेल, वंजारी समाज असेल, माळी समाज असेल, धनगर समाज असेल, सलोखा निर्माण करायला शिका. राजकारणाच्या नादी लागून आपसात वैर करू नका. माझे हात जोडून सगळ्या समाजाला विनंती आहे. राजकारणी लोक स्वतःच्या झोळ्या भरून घेऊन मोकळी होतील, तुमचे बांधाला बांध आहेत एकमेकाच्या, एकमेकाच्या घरासमोर घरे आहेत. तुमच्या घरातलं कुणी जर आजारी पडलं, वंजाऱ्याच्या घरातला आजारी पडला तर मराठी समाजाचा माणूस धावून आला पाहिजे, त्याच्यासाठी प्रेम ठेवा. मराठी समाजाच्या घरातला एखादा आजारी पडला तर वंजारी समाजाचा माणूस हा चालू जेवता जेवता हात धुवून त्याच्याकडे पळत गेला पाहिजे, याच्यासाठी सलोखा निर्माण करा, प्रेम निर्माण ठेवा. आमदार खासदार तुमच्यामध्ये येणार आहेत का? हा जातीवाद, जातीवाद वाढला, जातीवाद. आपण लोकांनी फक्त जातीवाद निर्माण केला, पण राजकारण्यांच्या नादी लागून जातीवाद करू नका. मराठा असेल, माळी असेल, धनगर असेल, वंजारी असेल, कुणबी असेल, सगळेजण एका विचारानं आणि एका आईच्या लेकरासारखं राहा, जेणेकरून आपल्या सुखदुःखात सगळ्या जाती धर्माचे लोक आले पाहिजे. आणि हे शिकायचं या कीर्तनातून महाराज. विठाला. मग महाराज आतापर्यंत जगतामध्ये एवढे मोठे संत झाले, त्यांचे जन्म त्यांचे अवतार कशासाठी झाले? अभंगाचं दुसरं चरण.
अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया.
अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
उद्धराया जन, उद्धराया
जय हो.
जन जीवा
वा वा वा. अवतार तुम्हा धराया कारण उद्धरया जन जड जीवा. ऐका ना श्याम गुरुजी, संतोष गुरुजींच्या मुखातून ज्या चाली ऐकायला भेटतात का त्या फक्त यांच्याकडूनच ऐकायला भेटतात, दुसरीकडून. हे भांडवल फक्त ह्याच दुकानात भेटत आहे महाराज, दुसऱ्या दुकानात नाही. हा, संतोष महाराज वाघ यांचा ब्रँडच वेगळा आहे संप्रदायातला, निर्माते आहेत, निर्माते. हा, आणि आता आम्ही जेवण करत होतो गुरुजी तिकडं, मी प्रामाणिकपणे सांगतो, नारदाच्या गादीवे तुमची पंचपदी मी ऐकली, पण मला असं वाटलं कॅसेट चालू आहे का नाही. खोटं आहे सर? सर सर होते तिथं. आणि <clears throat> तुमचं विठोबा रुक्माई सुरू झाल्यावर मग अंदाज आला, म्हणलं पंचपदी झाली काय गाड्या. विठोबा रुक्माई सुरू झाल्यावर यांना म्हणून सांगितलं होतं मी, पांढरी तीनला पखवाज लावायला सांगा, आणि तुमची पंचपदी झाली होती. म्हणजे एवढी ताकद गाण्यामध्ये आहे महाराज. विठाला अवतार तुम्हा धराया कारण उद्धरया जन जड जीवा. संताचे अवतार कशासाठी आहेत? जड जीवाचा उद्धार करण्यासाठी. बरं, कोणत्या कोणत्या जड जीवाचे उद्धार केले? होय मामा, तुमचं गाव कोणतं आहे? हा, पारडा. बर बर. कोणत्या कोणत्या जड जीवाचे उद्धार केला संतांनी? पोरावा ऐका. ज्ञानोबारायांनी रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला, ते रेड्याचं मंदिर उभार झालं, उद्धार केला त्याचा. तो रेडा होता चार पायाचा. हा, अजून सांगू पोरांनो, ज्ञानोबारायांनी जड भिंतीवरती कृपा केली. ऐका, भिंत चालायला लागली, त्या भिंतीचं मंदिर निर्माण झालं. संताची कृपा, उद्धरया जन जड जीवा सांगतो. ज्ञानोबारायांनी एका प्रेतावरती कृपा केली व प्रेतावरती, सच्चिदानंद बाबावरती. ज्ञानेश्वरी लिहायची, या जगाच्या पाठीवर असा एखादा शुद्ध व्यक्ती सापडेल का? त्या प्रेतावरती कृपा केली, मेलेला माणूस सुद्धा जिवंत झाला. ज्ञानेश्वरी लिहायला. आणि एका मंदिरामध्ये एका जागेवरती खांबाला पाठ देऊन ज्ञानोबाराय बसले. ऐका, ज्या खांबाकडे ज्ञानोबारायांनी पाठ केली संतोष बाबा, त्या खांबाचं मंदिर उभा राहिलं. आणि ज्या प्रेतावरती कृपादृष्टी टाकली ते प्रेतानं ज्ञानेश्वरी लिहिली. याच्यासाठी संताला शरण जा. हं?